मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
वासनात परप्रांतीयांचा मुक्या प्राण्यांवर अत्याचार, पोलिसांकडून गुन्हा दाखल. एका परप्रांतीय इसमाने दोन मुक्या प्राण्यांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना महाड तालुक्यात घडली असून या वासनेची व विकृत मनोवृत्तीची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेने तालुक्यात मात्र एकच खळबळ उडाली आहे. याबाबत महाड एमआयडीसी पोलिसांनी केलेल्या कारवाईत संतोष प्रकाश राजवंशी, वय वर्ष तेवीस, मूळ राहणार जिल्हा नेवासा, राज्य बिहार, सध्या राहणार टेमघर, महाड या परप्रांतीय आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महेंद्र शंकर इंदुलकर, राहणार टेमघर, महाड यांच्या गोठ्यातील दोन पाळीव प्राण्यांवर या आरोपीने अत्याचार केला असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली असून आरोपीवर भादवी कलम तीनशे सत्याहत्तर सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा अ व अकरा ब यानुसार गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा अधिक तपास एमआयडीसी पोलीस ठाणेमार्फत सुरू आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.